आणि क्लब मात्र साहेब सात आहेत. म्हणजे आरोग्याच्या ह्या सगळ्यापेक्षा क्लबची गरज जास्त आहे काय? एखादे आमदार साहेब तिथे एल क्यू करतात आणि इथं जर पंधरा दिवसासाठी फक्त तो क्लब बंद होतोय आणि पंधरा दिवसानंतर परत जर साहेब क्लब चालू होत असेल, साहेब त्या क्लबमध्ये खेळायला जाणाऱ्या काही जणांचे साहेब माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे साहेब, काही जणांनी बायकोंची मंगळसूत्र विकल्या साहेब त्याच्यात, काही जणांनी साहेब जमिनी विकल्या साहेब. त्या क्लबच्या ठिकाणी जाऊन बघा, किमान रोज शंभर दोनशे गाड्या उभारलेल्या असतात साहेब. साहेब महागावच्या कोपऱ्याला असू दे, आरळगुंडीच्या कोपऱ्याला असू दे, मुतनाळच्या कोपऱ्याला असू दे साहेब, प्रत्येक सीमेला एक अशा पद्धतीची सिस्टम लावली आहे काय ही म्हणायची वेळ तयार झाली आहे साहेब. gadhinglaj शहरात सुद्धा साहेब त्याच पद्धतीचा आहे साहेब. गेल्या वीस पंचवीस वर्षात आम्हाला म्हणायचं नाही आहे, पण आता एवढं सात सात आठ आठ क्लब चालण्याजोगी gadhinglajात पोरं काय डेव्हलपमेंट व्हायला लागली आहे ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे साहेब.
gadhinglaj शहरासह तालुक्यामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत हे तत्काळ बंद करावेत म्हणून आज महाविकास आघाडीतील काही पक्षांनी येथे येऊन डीवायएसपी ऑफिस असेल आणि gadhinglajचे पोलीस निरीक्षक सिंदकर साहेब असतील यांना निवेदन दिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे. अमर चव्हाण, त्यानंतर सुनील शिंत्रे, कॉम्रेड संपत देसाई, शिवप्रसाद तेली, त्यानंतर माने साहेब या शिष्टमंडळाने येथे निवेदन दिलेलं आहे आणि चर्चा देखील केलेली आहे. तर शिष्टमंडळाच्या प्रमुख अमर चव्हाण आहेत आपल्यासोबत. काय चर्चा झाली, काय निवेदनामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे आणि काय अपेक्षा आहे पोलिसांच्याकडून?
gadhinglaj तालुक्याची सध्याची परिस्थिती जर विचारात घेतली, ज्या पोरांचं वय अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष वयोगटातले आहे, ती मुलं अफू, गांजा, चरस म्हणजे ज्याची नावं आम्ही फक्त कधीतरी ऐकायला मिळत होती, ती आज आमच्यातली पोरं त्या पद्धतीची नशा करायला चालू झालेली आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्याबरोबर दुसरा एक फार महत्त्वाचा मुद्दा जर काय असेल तर क्लबचा विषय जर डोळ्यासमोर ठेवला तर gadhinglaj तालुक्यात एकूण सात ते आठ क्लब चालू झालेले आहेत आणि आठी क्लब एकदम म्हणजे ज्या ठिकाणी जर विचारात घेतला त्या क्लबजवळ संध्याकाळी सात वाजता जायचं म्हटलं तर किमान शे दोनशे गाड्या उभारलेल्या असतात. तिथून जाणाऱ्या माता भगिनी त्या रस्त्यावर असणाऱ्या जी रहदारी असेल त्या सगळ्या परिस्थितीचा जर विचार केला तर एखादी संध्याकाळची आठची एस टी जरी जायची झाली तर किमान पंधरा वीस मिनिटं तिथनं पास होऊन जाण्यासाठी वेळ लागतोय. ज्यावेळी रस्त्यावर एवढ्या गाड्या आत लागत्यात तर आत किती माणसं आहेत आणि आतलं चालू असणारे धंदे जर विचारात घेतले तर त्या ठिकाणी तिथं दारूपासनं सगळ्या गोष्टी फुकट दिल्या जातात. किमान रोज नाही म्हटलं तर पाच पंचवीस लाखाचा टर्नओव्हर होऊ शकतोय. पण हे पैसे कुठनं आले? सर्वसामान्य कुटुंबातली पोरं अशा पद्धतीचे पत्ते खेळण्याच्या नादाला लागल्यामुळं स्वतःची जमीन गहाण ठेवायची किंवा जमिनी विक्री करायच्या आणि अशा पद्धतीच्या क्लबमध्ये जाऊन अशा पद्धतीची पैशाची उधळण करायची. एक एक चांगल्या कुटुंबातली पोरं रस्त्यावर येण्याची वेळ तयार झालेली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीतून गेल्या महिन्यापूर्वी शिवसेनेनं त्या पद्धतीचं निवेदन दिलं आणि शिवसेनेच्या एका आमदारांनी ह्या पद्धतीचा gadhinglaj तालुक्याचं नाव लौकिक म्हणावं लागेल की आमदार ह्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये एल क्यू सारखा विषय तयार झाला. फक्त पंधरा दिवसासाठी क्लब बंद झाले, परत सोळाव्या दिवशी क्लब चालू झाले. आज आम्हाला पोलिसांना इतकंच आव्हान आहे की हप्ता आणि या सगळ्या गोष्टींच्यासाठी जर तुम्ही क्लब चालू करत असाल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब कुठली नाही. एल क्यू करून विधानसभेतला विषय झाल्यानंतर सुद्धा जर क्लब चालू होत असेल तर आज gadhinglajकरांनी सक्षमतेनं उभारून हे क्लब बंद करून घेण्यासाठी आज परत आम्ही विनंती केलेली आहे. अशा पद्धतीचं नाही झाल्यास तर आम्हाला जनआंदोलन करून ते क्लब बंद करावे लागतील. आता आम्ही काय आमच्या आयुष्यभर कधी क्लबमध्ये जाऊन माहिती नाही, पण तिथं जाऊन येऊन ज्याचं वाटोळं झालंय, ज्याचं घर उद्ध्वस्त झालंय, तो माणूस सांगतोय की तिथं जाणाऱ्याला दारू फुकट, जेवण फुकट आणि कुठल्याही गोष्टी फुकट. या सगळ्या गोष्टी फुकट कुठनं घेतोय तर जो क्लब चालवतोय तो का त्याच्या बापाच्या घरातलं देत नाही, तिथलेच पैसे काढतोय, ज्यांच्याकडनं जिंकणार त्यांच्याकडनं पैसे घेणार आणि त्याच पैशाचा वापर ह्या पद्धतीनं करणार. हे पैसे जे आहेत किमान जाणारा माणूस पाच पन्नास हजार किंवा लाखभर रुपये एका एका दिवसात जर उधळण करायला लागला तर सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा कुठल्याही कुटुंबाला ही गोष्ट न परवडणारी आहे. ह्याच्याबरोबर ज्या ज्या गावातली क्लब चालू आहे त्या गावाच्या रस्त्याकडलं एक क्लब चालू आहे, तिथं जात असताना माता भगिनी संध्याकाळी सात साडेसात आठच्या दरम्यान, कारण का जिंकलेला बी दारू पितोय आणि हरलेला बी दारू पितोय आणि दारूच्या नशेत काही होऊ शकतंय. सगळ्यात मोठा धोका कुठला असेल तर त्या गावातल्या माता भगिनींना जीना हराम होऊन बसण्याची वेळ तयार झालेली आहे. म्हणून आमचं ठाम मत आहे हे सगळे क्लब बंद झाले पाहिजेत अशी आमची ठाम भूमिका आहे. आठ दिवसाचा आम्ही अल्टिमेट ए आय आणि डीवायएसपी साहेबांना दिलेला आहे. आठ दिवसाच्या कालावधीत त्यांनी जर हे सगळे अवैध धंदे बंद केले तर आम्ही त्यांचं स्वागत करू. जर त्यांनी या गोष्टीत लक्ष नाही घालून केलं तर आम्हाला जन आंदोलन करून आम्हीही या gadhinglajच्या मातीतले जन्माला आलोय आणि gadhinglajच्या मातीतल्या जनतेचं जर वाटोळं होत असेल तर जनताच ह्याचा निर्णय घेऊन आम्ही हे जे काही क्लब चालू आहे जर पोलिसांच्या हातनं होत नसेल तर आम्हाला त्या पद्धतीचा हत्यार उपसून नक्की आंदोलनाचा हत्यार उपसून आम्ही हे क्लब बंद करू.
आठ दहा दिवसामध्ये हे जर कारवाई झाली नाही, अवैध धंदे जर बंद झाले नाही तर जनआंदोलन उभा करून आपल्याला कायदा हातात घेऊन हे सर्व बंद करावं लागेल, असे आवाहन आज या पोलीस निरीक्षकांच्यावर झालेल्या बैठकीनंतर निवेदन दिल्यानंतर आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून अमर चव्हाण आणि त्यांच्या शिष्टमंडळाने केले. gadhinglajहून live today marathi Nitin.
आज gadhinglaj शहरातील विविध संघटनांनी, राजकीय पक्ष यांचे श्री शिवसेनेचे सुनील शिंत्रे, अमर चव्हाण, संपत देसाई यांनी इथं यांनी निवेदन दिलेलं आहे की gadhinglaj तालुक्यामध्ये अफू, गांजा, दारू यासारख्या व्यसनांच्या आहारी लोक जात आहेत, ही काही कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. तसंच राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकावण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. एकंदरीत या निवेदनाच्या यापूर्वीपासून दिनांक एक मे एकतीस पाच मे पर्यंत अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये गा अफू, गांजा किंवा तत्सम जे अंमली पदार्थ आहे याचा शहरात जर पुरवठा होत असेल तर ते सेवन करणारे, त्यांना पुरवणारे याचे म्हणजे फॉरवर्ड लिंक, बॅक लिंक अशा दृष्टीने तपास करण्याकरता एक ए पी I आणि सहा कर्मचारी यांचं पथक आम्ही यापूर्वी नेमण्यात आलेलं आहे. आणि त्या पथकाला मागील पाच वर्षातील अंमली पदार्थ विरोधी जे गुन्हे करणारे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार शोधून त्यांच्या सर्व सध्याच्या हालचाली आणि जर यामध्ये पुरवठा करणारे, त्यांना आणणारे, विक्री करणारे, बाळगणारे, सेवन करणारे अशा सर्वांच्या विरुद्ध एक मे ते एकतीस मे पर्यंत ही मोहीम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांवर कारवाई करून जास्तीत जास्त जो अंमली पदार्थ आहेत ते जप्त करून त्याचं समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच माझं या ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान आहे की ज्यांना या अंमली पदार्थाच्या सेवन, बाळगणे, विक्री, वाहतूक या संदर्भात जर काही माहीत असेल तर त्यांनी निश्चितपणे आम्हाला द्यावे आणि माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा त्यांचं नाव उघड होणार नाही, याची आम्ही शंभर टक्के हमी घेऊ. आणि जर कोणी अवैध व्यवसाय करणारे जर कोणाला धमकावत असतील तर त्यांनी तक्रार दिली, त्यांच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई करू आणि gadhinglaj तालुक्यामध्ये ह्या अफू, गांजा, दारू, मटका याचं उच्चाटन करण्याचा प्रयत्न.